रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतूनी गुंत्यात साऱ्या. पाय माझा मोकळा, रंगूनी रंगात साऱ्या. कोण जाणे कोठुनिया सावल्या आल्या पुढे, कोण जाणे कोठुनिया सावल्या आल्या पुढे. मी असा की लागतीया सावल्यांच्याही जळा, मी असा की लागतीया सावल्यांच्याही जळा. राहती माझ्या सवेही आसवे गीता परी, राहती माझ्या सवेही आसवे गीता परी. हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा लळा, हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा लळा. कोणत्या काळी कळेना मी जगाया लागलो, कोणत्या काळी कळेना मी जगाया लागलो. अन कुठे आयुष्य गेले कापुनी माझा गळा, अन कुठे आयुष्य गेले कापुनी माझा गळा. सांगती तात्पर्य माझे सारख्या खोट्या दिशा, सांगती तात्पर्य माझे सारख्या खोट्या दिशा. चालणारा पांगळान पाहणारा आंधळा, चालणारा पांगळान पाहणारा आंधळा. माणसाच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी, माणसाच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी. माझियासाठी न माझा पेटण्याचा सोहळा, माझियासाठी न माझा पेटण्याचा सोहळा.